अगं आवर की लवकर, किती वेळ अजून? काय बाळा आवर की लवकर. नाही तू तुझं आवरले. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो ओप्यात पाणी चालू आहे बघा, तिकडे हॉल काढलेला आहे. पूर्ण हॉल काढल्यामुळे सगळं भिजलंय बघा. हे बघा पूर्ण टी शर्ट आणि पॅन्ट भिजलेलं आहे. आता हे पाटकं पूर्ण झालेलं आहे, ही एकच सरी राहिली. ही सरी झाल्यानंतर, हे पाटकं झाल्यानंतर आपल्याला ह्या पाटक्यात लावायचं आहे. कॅनॉलला पाणी आलं आहे मग त्यामुळं पाणी पाजून घेऊया म्हणतो. इकडं अजून ही एक सरी शिल्लक आहे, ही अजून सरीला पाणी यायचं आहे. हे बी मित्रांनो पाटकं झालेलं आहे. आता हे पाणी ह्या पाटक्यात घालायचं आहे आपल्याला. हे इथनं पाट फोडूया, हा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. इथनं लावून घेऊया इकडे.
आणि एकदा तुम्ही वाटत जाता
हां
हे पाटक्याला लांब, हे पाटके झाले की खेळा.
झाले ते,
आणि एकदा हे तुम्ही झाले, हे पाच वीस
झाले की इकडे घ्या लागले ना. कुठलं ते आहे तिकडं आहे चालू अजून.
कशाला आता बांध तुम्ही बांगड्यान तुम्ही करा मग.
मित्रांनो पूर्ण ओपा पाजून झालेला आहे, पाणी देऊन झालेलं आहे. बघा पूर्ण तुंबिलेलं आहे मी. आणि आता आपल्याला तो हॉल बंद करायचा आहे. तो हॉल बंद करूया जेणेकरून दुसरा शेतकरी पाणी घेईल. हे बघा पूर्ण तुंबू तुंबवलं आहे मी पाणी. मित्रांनो मी निघालो नंदगावला, माही आहे जेवायला निघालो मी आणि मालकीन आणि वेदिका. आता बायकांचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, लवकर आवरतच नाही. एक तास झालंय आवरती मालकीन, काय अजून आवरतीयस, अजून पावडर लावायची आहे, अजून तोंड धुवायचं आहे.
काय?
हे बघा आवरतच नाही. मी आणि वेदिकाचं आवरून बसला बघा. काय वेदिकानं हातपाय धुतलेत, कपडे बदललीत मस्तपैकी. हे बघा आवरून बसलेले आहे. आणि पावडर फक्त लावायची आहे, पावडर लावायची आहे ना मग. हे बघा, हे बघा पावडर लावाय नाही अजून, पावडर लावून घेऊया आता. हे बघ पावडर लावूया, ये इकडे, ये लवकर, ये लवकर, या लवकर, या लवकर. हे पावडर दे ग जरा. आणि अजून पण आवरती बघा, इकडे बघा, इकडे बघ, हे बघा अजून आवरायच लागल्यात. हे मा बायकांचं हे असंच असते, कुठं जायचं म्हणलं की नाही आवरायचं नाही लवकर. की नाही बाळा, लवकर आवरत नाही की नाही मम्मीचं? हां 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 जरा पावडर लावूया तुझा, पावडर लावूया की तुला नको. हे बघा ही घाण पोरगी बघा आमची कशी दिसते बघा, कशी दिसते बघा. I I पडली रे, पडली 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 पडली. चला तिकडे उठ, चला. आणि अगं आवर की लवकर, किती वेळ अजून काय बाळा, आवर की लवकर. नाही तू तुझं आवर. आता सर सर्व आवरून झालेलं आहे आणि आम्ही निघालोय नंदगावला. काय करायला? माहीला यात्रेला निघालो मस्तपैकी. चला मटणाचा बेत आहे काय, बनीनं बोलवलेलं आहे आमासनी बबलू दाद्यान. ही की चला ये इथं पुढं बस, पुढं बसणार काय? हां पुढं बस. असून दे आता बाई. चल या या बसा बसा. हम्म, हम्म. आपल्या पण बसली. चला मित्रांनो आता आपण निघालोय नंदगावला, मटण खायचं मस्तपैकी. मित्रांनो जेवण केलं होतं माझ्या भाचीन, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण, त्याचबरोबर चपाती, कांदा, झणझणीत एक नंबर नादच खुळा जेवण झालं होतं मित्रांनो. कुणी केलं हे?
साक्षी पिऊन घेते. मला जरा वाटत.
मस्त झाला आहे,
हम्म.
मस्त झाला आहे. त्यानंतर मित्रांनो मी गेलो एकोंडीला माझ्या दुसऱ्या बहिणीला सोडण्यासाठी आणि तिथं काय मी व्हिडिओ कराय नाही, तसाच आलो. त्यानंतर निघालो आपल्या निगवे खालसा गावाला, इकडं आलो आणि येथे हा निसर्ग बघा, पाहू शकता, सुंदर असा, खूपच सुंदर नादच खुळा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत. आणि तुम्हाला आपलं चॅनल आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.